हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिले देते मी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता करते व्हिडिओची सुरुवात. कामं वगैरे आंघोळीच्या आधीचे माझे पूर्ण पहिलेच झालेले आहे. आता पूजा व्हायची आहे, आता पूजा करते आणि नंतर बाकीचे कामं करते. तर चला, व्हिडिओची सुरुवात करू आपण. गॅस वगैरे क्लीन झालेली आहे, बघू शकता. गॅस ओटा साफ आणि गॅस आणि भांडे पण झालेले आहे. पूर्ण कामं झाले आंघोळीच्या आधीचे. आणि आता करते पूजा. पूजा व्हायची आहे. आणि आमच्याकडे फुलोरा वगैरे असते जन्माष्टमीला. तुमच्याकडे असते की नाही सांगा कमेंट करून. तर फुलोरा पण करते. फुलोऱ्यामध्ये करंजा आणि पात्याच करते, बाकी काही नाही करत. आणि संध्याकाळी पूजा असते. कृष्ण जन्म झाल्यानंतरच आम्ही पूजा करतो. तर पूजा वगैरे करून घेतली आणि घरची पूजा पूर्ण होऊन गेली होती. आणि नंतर बेल वगैरे वाहायचं होतं, तर बेलही वाहून दिलं आणि श्रावण सोमवार असल्यामुळं. आणि नंतर फुलं वगैरे मिळाले होते, छान विकत आणले होते. तर फुलं असले की कसं पूजा एकदम सुंदर दिसते. फुलं नसले तर एवढी हे नाही वाटत, पण फुलं असले की छान दिसते पूजा. नंतर मग काकडीमध्ये असा कृष्ण ठेवतात. माझ्याकडे दोन कृष्ण होते, एक छोटा होता आणि एक मोठा होता. तर छोटा कृष्ण त्या काकडीमध्ये बसत होता, तर मग त्याला गर्भाशय म्हणून असं म्हणजे ठेवतात त्याला. तर काकडीमध्ये तर ठेवला मी छान असा झोपून. आणि नंतर मोठा कृष्ण होता, ते साईडनी मोठा कृष्ण पण आहे. आणि त्याला मग फुलामध्ये असं फुलं टाकून असं पॅक करून ठेवतात. त्या उरलीमध्ये मस्त चांगले फुलं टाकायचे, गुलाबाच्या पाकळ्या वगैरे, आणि त्याच्यात त्याला असं पाकळ्यानी फुलांनी असं झाकून ठेवायचं. आणि हे मी त्या दिवशी कानातले आणलेले होते त्याला, म्हणजे पूर्णच साज आणला होता, पण मला राहवल्याच नाही गेलं, तर मी ते कानातले जे आहे त्याला घालून दिले छान. तर सुंदर दिसत होते. आणि कसं देवाचं असं सामान आणलं तर मला असं नवीन सामान जे आणलं ते असं वाटते कधी घालून द्यावं आणि कधी नाही. माझ्यासाठी आणलं तरी मी तसंच करते आणि देवासाठी राहो की काही राहो, पण नवीन वस्तू आणली तर ते वापरण्यात आपल्याला म्हणजे कसा आनंदच होते. तर मग ते झाली माझी पूजा वगैरे होऊन गेली. आणि इतका म्हणजे उत्साह वाटते, असं कामं करायचा उत्साह वाटते दिवसभर.
असा दिवस असला ना तर
छान पूजा पाती असं जर केलं तर मन कसं दिवसभर प्रसन्न राहते आणि दिवस कसा जातो हेही आपल्याला माहीत नाही पडत. आणि त्याच्यानंतर मग मी आता छान वरची पूजा पण करून घेतली. आणि मोरपीस आधीचेच होते माझ्याकडे, ते दोन मोरपीस आणलेले होते. तर मग म्हटलं आता एक छान रांगोळी काढून घ्यावं, तर मग सुंदर अशी रांगोळी काढली. कृष्ण, पंख, मोरपीस आणि मटका. तर अशी छान रांगोळी पण काढून घेतली. बघू शकता किती सुंदर दिसत आहे, मस्त. आणि असं कसं वातावरण म्हणजे रांगोळी बिंगोळी काढण्याचं आवड आहे मला, पण आमच्याकडे जास्त जागा नाही आहे. आणि सणवार असलं, काही असलं तर ते हळदीचं लेपन पण लावते त्या दाराला, पण आमच्याकडे उंबरठा आहे नाही, असंच म्हणजे दार आहे, खाली उंबरठा लाकडाचा लावलेलाच नाही आहे. त्याच्यामुळं मग मी हळदीचं लेपन ते करत नाही, मग ते दारातच फक्त रांगोळी काढून घेते. मग मी स्वयंपाक केला. आता फुलोऱ्याचं करायचं होतं, मग करंज्या पात्या वगैरे दुपारच्या वेळेस मी करून घेतल्या. आणि मग हे भाजी करत आहे आणि म्हणजे स्वयंपाक सुरू लागला माझा. तर उपवासच होता सगळ्यांना, श्रावण सोमवारी आणि गोकुळाष्टमीचा उपवास, म्हणजे दोन्ही एकत्र होऊन गेलं. तर स्वयंपाकाला सुरुवात, ही संध्याकाळची वेळ होती, स्वयंपाक करत आहे मी. 7 वाजता वगैरे मांडला स्वयंपाक. आधी मी पूर्ण कामं करून घेतले, कारण की 12 वाजेपर्यंत तर वेळच होता, जेवण वगैरे 12 वाजेपर्यंत होणारच नव्हते. तर मग म्हटलं थांबूनच जाऊ, मग आरामातच स्वयंपाक केला. तर भाजी वगैरे करून घेतली आणि नंतर कुकर होऊन गेला होता साईडनं. आणि थोडंसं म्हटलं गोड वगैरे तर एवढं काही करणार नाही, तर मग विकतच घेऊन आलो होतो गोड आम्ही बाहेरूनच. आणि ज्यांनी मला चांगल्या चांगल्या कमेंट केल्या आणि सपोर्ट करत आहे, काहीही करू, माझी आता सध्या सुरुवातच आहे, तर जेही काही सपोर्ट केला आहे ते त्यांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा म्हणते मी की मनापासून धन्यवाद. मला असंच सपोर्ट करा आणि सपोर्ट करत राहा, कारण की एकमेकांना सपोर्ट केल्याशिवाय काही होत नाही. आणि आपण कसं स्वतःचाच विचार केला तर असं होणार नाही जीवनात, आणि प्रत्येकाचा म्हणजे विचार करूनच समोर चालावं लागते. तर झालं, आता मी आता पोळ्या वगैरे करत आहे. तर नवीन असाल चॅनलवर कोणी तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. कसं आहे असं म्हणजे व्ह्यूज कमी आले किंवा सबस्क्राईब कोणी केलं नाही तर मनाला कसं दुःख, खूप दुःख होते मनाला असं. चला आता कृष्णाला मी अभिषेक घालत आहे. काकडीमधून कृष्ण काढला आणि छोटाच ठेवला होता, तुम्हाला तर सांगितलं होतं मी. आणि नंतर मग मी पूजा वगैरे करत आहे कृष्णाची. आणि नैवेद्य वगैरे मी पहिलेच काढून ठेवलेला होता कृष्णाला, कारण आमचे जेवण वगैरे व्हायचेच होते. आणि पूर्ण अभिषेक वगैरे घातल्यावरच जेवणं केले होते, सगळे जागेच होते आणि सगळे म्हणजे कॅमेरा वगैरे पकडत होते, त्याच्यामुळं ते दिसत नाही आहे. आणि कृष्णाला अभिषेक घालून झाला आणि त्याला छान मी असं दह्या दुधाने हे चंदन वगैरे टाकून छान त्याची आंघोळ घातली. आणि तर झाली पूजा वगैरे, बाळकृष्णाला अभिषेक वगैरे छान घातला आणि बघा किती म्हणजे छान डेकोरेशन केलं. आणि आमच्याकडे इथे फुलोऱ्याचं असं लावतात. आता वरती फुलोरा लावायला काहीच नव्हतं, तर बरं मग मी प्लेटीतच ठेवून दिलं. आणि इकडे मक्खन म्हणून हे पण मटकं सजवलं आहे छान. आणि बाळकृष्णाला मस्त ते दागिने आणि टोप आणि ड्रेस हे घालून छान त्याला सजवलं. आणि पाळणा तर मी सांगितलंच होतं छोटा आहे म्हणून माझ्याकडे, तर आता पाळणा छोटा पडला, पण आता पुढल्या वर्षी पाहू, नंतर मोठा घेऊ. तर झाली माझी पूजा वगैरे. मग 12 वाजले, त्याच्यानंतर मग आम्ही पाळणा वगैरे हलवला आणि मग झोका दिला त्याला छान. आणि झाली माझी पूजा पूर्ण. प्रसादावर तुळशीपत्र वगैरे ठेवायचं, कारण तुळशीपत्राशिवाय पूजा पावनच नाही आहे कृष्णाची. जय श्रीकृष्ण. तर इथेच करते मी व्हिडिओची एंड. व्हिडिओ आवडला असेल नसेल तरी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जेवणाचं सांगायचं राहिलंच होतं, या तुम्ही पण जेवण करायला. बाय.